प्रिय बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय 9 वचन 28 ते 36. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात येशूच्या रूपांतराचे वर्णन लूक करतो, जे त्याचे शिष्य पेत्र, योहान आणि याकोब यांनी पाहिले होते. दुसरं, तो परमेश्वर पिता येशूबद्दल घोषणा करतो की हा माझा पुत्र आहे, ज्याला मी निवडले आहे, त्याचे ऐका, ह्याचे सुद्धा वर्णन करतो. येशूने पेत्र, योहान आणि याकोबला सोबत घेऊन प्रार्थना करण्यासाठी तो डोंगरावर गेला. येशू प्रार्थना करण्यासाठी डोंगरावर गेला. डोंगरावर चढणे हे परमेश्वराची उपस्थिती आणि परमेश्वराशी जवळीक दर्शविते. परंतु फक्त डोंगरावरच असताना आपण परमेश्वराची उपस्थिती आणि परमेश्वराची जवळीक अनुभवतो, कारण परमेश्वर तेथेच कुठेतरी राहतो हे काही खरे नाही. खरं तर येशूला त्याच्या शिष्यांना अशा ठिकाणी घेऊन जायचे होते जिथे तो आणि त्याचे शिष्य परमेश्वराची उपस्थिती आणि परमेश्वराची जवळीक अनुभवतील. परंतु आपण असा निष्कर्ष काढू नये की आपण फक्त डोंगरावरच परमेश्वराला भेटू शकतो आणि त्याची प्रार्थना करू शकतो, कारण येशू प्रार्थना करण्यासाठी इतर ठिकाणीही गेला होता. एकांत ठिकाणी, अरण्यामध्ये, गेत्समने बागेमध्ये आणि इतर ठिकाणी. म्हणून येशू आपल्याला काय सुचवत आहे की आपण आपल्या स्वर्गीय पित्यासोबत राहण्यासाठी आणि त्याची प्रार्थना करण्यासाठी स्वतःचे ठिकाण शोधले पाहिजे. आपल्यासाठी योग्य, अनुकूल आणि उपलब्ध असलेली कोणतीही जागा, शक्य असल्यास डोंगरावर, एका निर्जन ठिकाणी, अरण्यात किंवा कुठेही जाऊ शकतात. आपण आपल्या खोलीमध्ये देखील परमेश्वराचा अनुभव घेऊ शकतो आणि त्याची प्रार्थना करू शकतो. येशूनेच म्हटले आहे, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमच्या खोलीत जा, दार बंद करा आणि तुमच्या अदृश्य पित्याची प्रार्थना करा. मग तुमचा पिता जो गुप्तपणे काय केले जाते हे पाहतो, तो तुम्हाला प्रतिफळ देईल. म्हणून आपल्या प्रार्थनेसाठी आपला वेळ आणि जागा शोधण्याची आवश्यकता आहे. आणि ही वेळ आणि जागा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आणि वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळी असू शकते. आपल्या वेळेच्या आणि प्रार्थनेच्या ठिकाणाच्या बाबतीत आपल्याला लवचिकता बाळगण्याची आवश्यकता आहे, कारण आपल्या वेळेवर दररोज खूप मागण्या असतात, करण्यासारख्या अनेक गोष्टी असतात. याशिवाय काही अनपेक्षित नवीन परिस्थिती देखील उद्भवू शकतात. महत्त्वाचे आणि आवश्यक म्हणजे आपण प्रार्थना करण्याचा आणि येशूसारख्या आपल्या स्वर्गीय पित्यासोबत राहण्याच्या जाणीवपूर्वक निर्णय घेतला पाहिजे. जरी आपला वेळ निश्चित केला जाऊ शकत नसला आणि प्रार्थनेचे ठिकाण बदलले तरी.
तो प्रार्थना करत असताना त्याचा चेहऱ्याचे स्वरूप बदलले. त्याचे कपडे विजेच्या चमकासारखे तेजस्वी झाले. शिष्यांसमोर हे येशूचे रूपांतर झाले. त्याचा चेहरा बदलला आणि त्याचे कपडे विजेच्या चमकासारखे तेजस्वी झाले. हे वर्णन येशूच्या बाह्य रूपांतराचा संदर्भ देते, जे शिष्यांना त्यांच्या डोळ्यांनी दिसले. जे शिष्यांना दिसले ते येशूचे केवळ बाह्य रूपांतर होते, परंतु येशूचे एक सखोल आणि अधिक अर्थपूर्ण रूपांतर होते, जे फक्त त्यानेच अनुभवलेले त्याचे अंतर्गत रूपांतर होते, पण शिष्यांना ते दिसले नाही. येशूच्या अंतर्गत रूपांतरामध्ये दोन घटक होते. एक, मोशे आणि एलिया हे दोघेजण तेजस्वी वैभवात येशूशी बोलत होते. ते त्याच्या जाण्याबद्दल बोलले, जे तो येरुशलेममध्ये पूर्ण करणार होता. आणि दोन, ढगातून एक वाणी आली, हा माझा पुत्र आहे, ज्याला मी निवडले आहे, त्याचे तुम्ही ऐका. शिष्य ह्या गोष्टी पाहत असताना आणि ऐकत असताना त्यांना या घटनांचा सखोल अर्थ आणि महत्त्व समजले नाही. आणि म्हणूनच पेत्र येशूला म्हणाला, रब्बी, आपण येथे असणे चांगले आहे. आपण तीन मंडप बांधूया, एक तुमच्यासाठी, एक मोशेसाठी आणि एक एलियासाठी. त्याला काय बोलावे माहीत नव्हते, कारण ते खूप घाबरले होते. त्यांनी फक्त येशूच्या बाह्य रूपांतराचा अद्भुत देखावा पाहिला आणि त्या नेत्रदीपक, असाधारण आणि आनंददायी अनुभवाचा आस्वाद घेण्यासाठी ते तेथे राहू इच्छित होते. पण येशूने त्यांना तिथे राहू दिले नाही, कारण त्याने जे काही अनुभवले होते ते त्याचे अंतर्गत रूपांतर होते. त्यांच्यासमोर एलिया आणि मोशे दिसले. ते येशूशी बोलत होते. एलिया आणि मोशे येशूशी काय बोलत होते, कशाबद्दल बोलत होते? लूक आपल्याला एलिया आणि मोशे येशूशी काय बोलत होते, कशाबद्दल बोलत होते याबद्दल सांगतो. लूकने लिहिले आहे, ते स्वर्गीय वैभवात दिसले आणि त्याच्या जाण्याबद्दल बोलत होते, जे तो लवकरच जेरुसलेममध्ये घडवून आणणार होता. हे स्पष्ट आहे की ज्याप्रमाणे स्वर्गीय पित्याने येशूच्या जन्माबद्दल संदेश देण्यासाठी गॅब्रिएल दूताला मरियेकडे पाठवले होते, त्याचप्रमाणे त्याने एलिया आणि मोशेला येशूच्या जाण्याबद्दल त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला जगात पाठवलेल्या कार्याच्या पूर्ततेबद्दल बोलण्यासाठी पाठवले होते. आपण हे समजून घेतले पाहिजे की येशू, एलिया आणि मोशे यांच्यातील हे संभाषण येशूच्या रूपांतराचा अर्थ आणि महत्त्व दर्शवते. येशूच्या रूपांतराचा अर्थ आणि महत्त्व या वस्तुस्थितीमध्ये आहे की रूपांतराच्या अनुभवाने त्याला त्याच्या स्वर्गीय पित्याकडून मिळालेले सर्व आश्वासन आणि भविष्यातील दुःख आणि वधस्तंभावरील मृत्यूला तोंड देण्याची शक्ती आणि धैर्य दिले. कोणीतरी या घटनेचा अर्थ आणि महत्त्व स्पष्टपणे आणि सुंदरपणे अशा प्रकारे स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
ही असाधारण भेट रूपांतर म्हणून ओळखली जाते. ती येशूमध्ये आढळणाऱ्या पूर्णतेसह नियमशास्त्र, मोशेने प्रतिनिधित्व केलेले आणि संदेष्टे एलियाने प्रतिनिधित्व केलेले यांच्यातील सातत्य दर्शवते. त्यांची उपस्थिती मशीहा म्हणून येशूची अद्वितीय भूमिका आणि परमेश्वराच्या वचनांची पूर्तता अधोरेखित करते. त्या पर्वताच्या शिखरावरील संभाषण हा एक शक्तिशाली आणि रहस्यमय क्षण आहे, जो दैवी उद्देश आणि मुक्तीची झलक भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाशी जोडतो. अशा प्रकारे हा क्षण येशूने अनुभवलेल्या आंतरिक रूपांतराचा होता आणि जो त्याच्या शिष्यांनी अनुभवला नाही आणि ज्याचा अर्थ ते शिष्य पूर्णपणे समजू शकले नाहीत. येशूला आधीच माहिती असलेली गोष्ट परिपूर्ण समजली की नियमशास्त्र आणि संदेष्ट त्याच्यामध्ये पूर्ण झाले आहेत. मशीहा म्हणून त्याची अद्वितीय भूमिका आणि परमेश्वराच्या वचनांची पूर्तता त्याला पूर्णपणे समजली. जरी शिष्यांना त्याच क्षणी येशूच्या रूपांतराचा अर्थ आणि महत्त्व समजले नव्हते, तरी नंतर येशूच्या पुनरुत्थानानंतर त्यांना निश्चितच हे समजले असेल की त्या दिवशी डोंगरावर त्यांनी जे काही अनुभवले ते होते परमेश्वरी उद्देश आणि मुक्ततेची झलक. आपल्याला देखील येशूच्या रूपांतराचा अर्थ आणि महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे, कारण ते येशूची मशीहा म्हणून भूमिका आणि परमेश्वराच्या वचनांची पूर्तता दर्शवते. दुसऱ्या शब्दांत सांगायचे म्हणजे येशूचे रूपांतर परमेश्वरी उद्देश आणि मुक्ततेची झलक होती. येशूच्या रूपांतराच्या या घटनेवरील आपले चिंतन आणि प्रार्थना आपल्याला मानवजातीच्या मुक्तीसाठी परमेश्वरी योजनेतील आपल्या भूमिकेची जाणीव करून देईल आणि ती प्रामाणिकपणे आणि मनापासून पूर्ण करण्यास प्रेरित करेल. म्हणून आपल्याला येशूच्या रूपांतरावर चिंतन आणि प्रार्थना करण्यात बराच वेळ घालवावा लागेल आणि पवित्र आत्म्याला मानवजातीच्या मुक्तीसाठी परमेश्वराच्या या दैवी योजनेतील आपल्या भूमिकेची जाणीव करून देण्यासाठी आणि येशूप्रमाणे आपल्या स्वर्गीय पित्याने आपल्याला नेमून दिलेली भूमिका पूर्ण करण्यासाठी आपल्याला जे काही करण्याची आवश्यकता आहे ते करण्यास प्रेरित करावे लागेल. अशी विनंती आपल्याला पवित्र आत्म्याकडे करावी लागेल. त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला दिलेली भूमिका पूर्ण करण्यासाठी त्याने दुःख सहन केले, तो मरण पावला आणि त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला मृतांमधून उठवले, स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार दिला.
जसे येशूने स्वतः त्याच्या शिष्यांना सांगितले आहे, स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला देण्यात आला आहे. म्हणून आपल्याला खात्री आहे की जर आपण येशूच्या रूपांतरावर चिंतन केले आणि प्रार्थना केली आणि परमेश्वरी तारण योजनेतील आपली भूमिका समजून घेतल्यानंतर आपल्या स्वर्गीय पित्याने मानवजातीच्या तारणासाठी दिलेल्या योजनेत आपल्यावर सोपवलेली भूमिका पूर्ण करण्यासाठी शक्य तितके सर्व काही केले, जरी त्यामध्ये कठोर परिश्रम, सहनशीलता आणि मृत्यूचा समावेश असला तरी परमेश्वराने आपल्याला बक्षीस देण्याची वेळ आल्यावर आपल्याला आपले बक्षीस मिळणार आहे. ढगातून एक आवाज झाला, हा माझा पुत्र आहे, त्याला मी निवडले आहे, त्याचे ऐका. मग एक ढग आला आणि त्याने त्यांना झाकून टाकले. आणि ढगातून एक आवाज आला, हा माझा पुत्र आहे, ज्याला मी प्रिय आहे, त्याचे ऐका. येशूच्या रूपांतराचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा पैलू होता, जिथे त्याच्या स्वर्गीय पित्याने येशूला घोषित केले की तो त्याच्या स्वर्गीय पित्याचा प्रिय पुत्र आहे, ज्याच्यावर त्याचा स्वर्गीय पिता प्रेम करतो. जरी येशूला माहीत होते की त्याला त्याच्या स्वर्गीय पित्याने तयार केलेल्या मुक्तीच्या परमेश्वरी योजनेत त्याची भूमिका पूर्ण करण्यासाठी पाठवले आहे, तरीही एक मानवी व्यक्ती म्हणून त्याला पुढे जाण्यासाठी आणि परमेश्वराच्या परमेश्वरी योजनेत त्याच्या भूमिकेत असलेल्या वधस्तंभावरील दुःख आणि मृत्यूला तोंड देण्यासाठी त्याच्या स्वर्गीय पित्याकडून त्याच्यावरील प्रेमाची खात्री मिळण्याची आवश्यकता होती. आणि हा येशूच्या रूपांतराचा क्षण होता, ज्याने त्याला त्याच्या स्वर्गीय पित्याकडून आश्वासन दिले आणि भविष्यातील दुःख आणि वधस्तंभावरील मृत्यूला तोंड देण्यासाठी शक्ती आणि धैर्य दिले. आता तो पुढे जाण्यासाठी आणि जे करणे आवश्यक आहे ते करण्यास पूर्णपणे तयार झाला होता. मानवजातीच्या मुक्तीच्या त्याच्या योजनेत आपल्या स्वर्गीय पित्याने आपल्यावर सोपवलेली भूमिका पार पाडण्यासाठी आपल्याला देखील आतून पूर्णपणे रूपांतरित होण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या प्रभू येशूच्या रूपांतराच्या या घटनेवर चिंतन आणि प्रार्थना करण्याची खूप आवश्यकता आहे. त्याचे ऐका. ढगातून येणाऱ्या आवाजातून येणारे शब्द येशूचे रूपांतर पाहिलेल्या शिष्यांना उद्देश नव्हते. परमेश्वराचा आवाज त्यांना सांगत होता की येशू हा त्याचा पुत्र आहे, ज्याच्यावर तो प्रेम करतो आणि म्हणूनच आपण त्याचे ऐकले पाहिजे.
जरी शिष्यांना येशूच्या रूपांतराचा अर्थ आणि महत्त्व पूर्णपणे समजले नव्हते, तरी आता येशूच्या ऐकण्याच्या परमेश्वराच्या या आज्ञेमुळे त्यांना येशूच्या रूपांतराचा खरा अर्थ काय ते समजू लागले. आता त्यांना येशूच्या शिकवणीचे पालन करावे लागेल आणि त्यांचा वधस्तंभ वाहून त्याचे अनुसरण करावे लागेल. परमेश्वराचा तोच आवाज आपल्याला त्याचे ऐका असे सांगत आहे. म्हणजेच आपणही आपल्या जीवनात येशूच्या शिकवणीचे पालन केले पाहिजे आणि आपला वधस्तंभ वाहून त्याचे अनुसरण केले पाहिजे. शिष्यांनी हे स्वतःकडे ठेवले आणि त्यांनी जे पाहिले होते ते त्यावेळी कोणालाही सांगितले नाही. शिष्यांनी हा अनुभव स्वतःकडे का ठेवला? का त्यांनी कोणाला सांगितलं नाही याबद्दल? शिष्यांनी हा अनुभव स्वतःकडेच ठेवला कारण ते डोंगरावरून खाली येत असताना येशूने त्यांना आज्ञा दिली की त्यांनी जे काही पाहिले आहे ते मनुष्याच्या पुत्राच्या पुनरुत्थानापर्यंत कोणालाही सांगू नका. त्यांनी हे प्रकरण त्यामुळे स्वतःकडेच ठेवले. मृतातून उठणे म्हणजे काय याच्यावर ते चर्चा करू लागले. येशूने त्यांना आज्ञा केली की मनुष्याचा पुत्र मेल्यातून उठेपर्यंत त्यांनी जे काही पाहिले आहे ते कोणालाही सांगू नये. मनुष्याचा पुत्र मेल्यातून उठेपर्यंत त्यांनी जे काही पाहिले आहे ते कोणालाही सांगू नये असे येशूने शिष्यांना का सांगितले? येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेले काम पूर्ण करण्यापूर्वी तो मसीहा परमेश्वराचा पुत्र आहे याबद्दल प्रचार करायचा नव्हता. त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला त्याच्या दुःखाने, मृत्यूने आणि पुनरुत्थानाने मानवजातीला वाचवण्यासाठी पाठवले होते. त्याला हे काम प्रथम पूर्ण करायचे होते आणि ते काम पूर्ण होण्यापूर्वी लोकांकडून त्याचे गौरव व्हावे असे त्याला वाटत नव्हते. यावरून असे दिसून येते की येशूसाठी परमेश्वर पित्याचा गौरव त्याच्या स्वतःच्या गौरवापेक्षा जास्त महत्त्वाचा होता. आपण येशूकडून हे शिकले पाहिजे की आपण आपल्या प्रभूसमोर स्वतःला मोठे करू नये, परंतु आपली चांगली कामे करत असताना आणि लोकांची सेवा करत असतानाही आपण नेहमीच पार्श्वभूमीत राहिले पाहिजे. संत पौलांनी सांगितले आहे, ह्यास्तव तुम्ही खाता पिता व जे काही करता ते सर्व परमेश्वराच्या गौरवासाठी करा. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ, हे माझे वचन शांतपणे पाहिले, ऐकले, त्याबद्दल मी तुमच्या आभारी आहे. कृपया हे मनन चिंतन तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आणि इतरांना पाठवा. या मननाविषयी तुम्हाला काही चर्चा करायची असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 याच्यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. माझे एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. या चॅनलवर मी मानसोध्यात्मिक विषय असलेले सायको स्पिरिच्युअल थीम्स असलेले व्हिडिओ पाठवतो, ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यात तुम्हाला खूप फायदा होईल.
तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. त्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्तीने माझ्याशी संपर्क साधावा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.